तर रक्षाबंधनचं औचित्य साधून आम्ही थेट जाऊन पोहोचलो येवल्याला. ढोकळ्यामध्ये मीठ कमी असल्यामुळं जे काही नॅचरल मीठ आहे ते बारक्यानं ढोकळ्याला टाकलं आणि ढोकळ्याचा आस्वाद घेतला. त्याच्यानंतर आत्या आजीच्या भिंतीवर चढून फुलं तोडून देवीला जायचं म्हणून दामुनी फुलं थाळीमध्ये घेतली. बुलेटला स्टार्टर मारला आणि येवल्याचे जुने वाडे असतील, जुन्या गल्ल्या असतील, याच्यातून मस्त फेरफटका मारला. येवला हे शहर पाहुणचार, संस्कृती आणि जुन्या परंपरा यांनी भरलेलं शहर आहे. आता येवल्याला आलाय पैठणी म्हणजे साडी घेतली नाही असं कसं होईल? मग 50% सेल लागला होता म्हणून आम्ही या ठिकाणी येऊन पोहोचलो. इथं लहान पोरांचे कपडे नाहीत म्हणून बारक्या थोडा नाराज झाला. मनासारखी साडी काय सेलमध्ये पसंत पडत नाही म्हणून निघायचं की काय हा विचार आत्याबाईंनी केला. इतक्यात समोरून आगीनगाडी आली. आगीनगाडी हा प्रकार नवखा असल्यामुळं बारक्या आगीनगाडी बघून लईच खुश झाला. साडी काय पसंत पडाना म्हणून हवा तरी खाऊ म्हणून जाऊन ह्या दोघांनी हवेचा मनसोक्त आस्वाद घेतला. पोट भरल्यावर आम्ही थेट निघालो पंडत पैठणीला. आवडती साडी मिळते का हे बघायला. पंडत पैठणीमध्ये साड्यांच्या व्हरायटीज बघितल्या. खरं तर गणपतीमध्ये आमच्या घरामध्ये महालक्ष्मी असतात आणि त्यांना साड्या घ्याव्याच लागतात म्हणून ह्या साड्या घेण्याचा हा अट्टहास. साड्यांच्या दुकानात पुरुषांचे होणारे हाल आमच्या भावाच्या तोंडावरून तुम्ही बघू शकता. ही पंडत पैठणी. तिथून आम्ही थेट निघालो कोटमगावच्या देवीचं दर्शन घ्या. सनरूफमधून आमच्या पोरांनी डोकी बाहेर काढली आणि आम्ही थेट जाऊन पोहोचलो कोटमगावच्या जगदंबा देवीच्या मंदिरासमोर. स्टाईलमध्ये गाडीतून मी बाहेर आलो. उगाचच कॅमेरामनला माझा व्हिडिओ काढायला सांगितला. हे आहे सुंदर असं भक्तभवन, शेजारीच असलेलं कोटमगावच्या देवीचं हे जगदंबा माता मंदिर. आणि अशा पद्धतीनं कोटमगावच्या देवीला जाऊन आम्ही दर्शन घेतला. ही मातेची सर्वांग सुंदर मूर्ती. या ठिकाणी देवीचं दर्शन मनोभावे घेतलं आणि देवीकडं आरोग्यासाठी शुभकामना मागितल्या. अगरबत्ती स्टँडमध्ये अगरबत्ती खोचली आणि तिथून थेट निघालो यमाई आणि तुकाई माता यांचं दर्शन घ्यायला. शेजारीच असलेल्या शंकराच्या पिंडीचं दर्शन घेऊन असा सुंदर परिसर हा कोटमगावच्या देवीचा बघितला. मरणाचा पाऊस आला. पोरगा असं वाकडं का पळतंय हे कळत नव्हतं. इतक्यात आमचे वडील आले आणि मग समजलं का हा आमचा खानदानीच प्रॉब्लेम आहे म्हणून. त्याच्यानंतर पावसाने आमची मस्त तारांबळ केली आणि असा सुंदर सूर्यास्त बघून अखेर आम्ही येवल्याला रामराम करत निघालो थेट नारायणगावच्या दिशेनं.